हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मला आता आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, खूप मजेशीर व्लॉग आहे. हे घे.
ठेवा तिकडं जरा.
हे पकड बिट्टू.
तिकडे ठेवा, मी नंतर तिकीट टाकतो. त्यांच्या त्या बेडवरती ठेवा.
हे बघा.
जावा, चला.
Bye bye, good bye.
चला, पुढे जाऊया आपण.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way.
इथं आम्ही आलो आहे आता, बिट्टू, मी आणि त्याची मम्मी. तर चला बघूया आपण, तुम्हाला सर्व दाखवतो. चला. गर्दी.
इकडे बाळा, तू पप्पांना काढू दे तिकीट. येतो इकडं. इथे तिकीट काउंटर आहे ॲक्च्युली. तर तिथे सगळं सेग्रिगेशन केलेलं आहे, ऑनलाईन कॅश, कॅश ऑनलाईन. तर आपलं ऑनलाईन पेमेंट असल्यामुळे ना. हां, बिटूचे पप्पा काउंटरला उभे आहेत तिकीटसाठी. इथे बघा, सगळे मुलं ॲक्च्युली हे fish बघायला आलेले आहेत.
इथून एंट्री आहे, हे एंट्री गेट आहे.
मी तिथे जलपरी पण असते ना?
जलपरी नसती रे.
असती माहिती.
काय माहिती आहे तुला? काय असतं का?
जलपरी.
जलपरी असते का म्हणते, कारण की तिथं फोटोमध्ये जलपरी दाखवले म्हणून तिथं जलपरी पण असते का म्हणतोय. तर हे बघा, अशा प्रकारे तिकीट्स भेटलेले आहेत आपल्याला. 3 तिकीट्स आपण घेतलेले आहेत.
एक माझी पण.
चला
चला आता आतमध्ये.
तर इथं बिट्टू आहे. शार्कच्या आपण तोंडामध्ये आलोय.
चला सोडा, तुम्ही व्हिडिओ काढा प्रॉपर. इकडे तुम्हाला असेल ना.
हे आयफेल टावर बनवलंय.
जाताना फोटो काढूया. हा,
प्रज्ञा
वसूल झाला असेल ना?
थांब ना मग बाजूला. चकर fish आहे.
लक्षात
पिराणा आहे, पिराणा भेटा दात असतं त्याला.
अरे कसे कर.
संभाजी पार भारी पेक्षा भारी आहे ना.
काय सांगता येईल व्हिडिओ
हे आहे व्हाईट पिराणा, तो वॉइस ओव्हर करायला लागेल.
ती वरती नाही करत का, खालीच करते का करते का? मस्त आहे ना? चलो.
जायंट गुरामी आहे प्रज्ञा, कसली मोठी आहे बघ ना. हा?
जायंट गुरामी घ्यायची का असली?
आणि किती मोठी आहे.
किती आहे ना बिग साईज?
धडकली की बघ, खाली गेली लगेच. ते नाव घेत राहा म्हणजे पडतं.
हा, जायंट गुरामी बघ ना, giant gourami, giant gourami white colour आहे तिचा. टिन फॉईल नावच नाही आहे त्याचं, tin foil barb, tin foil barb.
Fish आहे.
दिसली ना?
किती बडी fish आहे ना हे.
दिसली ना?
Flower horn कसे बिट्टू?
दिसतंय ना?
बिट्टू पूर्ण अंडरग्राऊंड मध्ये गेला इथं. काय बिट्टू, कुठे चालला? हा, कोणते?
ते शकर fish काय कशासाठी ठेवतात ते ऍक्च्युली? घाण खायला ठेवतात काय त्याला?
घाण खाते, फिल्टर असतात, फिल्टर ते ह्यालाच हे असते, स्वच्छ करते ते.
प्रत्येक टँकर मध्ये येतो.
पण कधी कधी त्यांना जेवण नाही ना भेटले शेवाळ, माशांनाच खातात मग. <laughs> Kubota gold, this is a Kubota gold. हे कबोटा गोल्ड आहे. हे सकर fish आहे तिथं, ब्लॅक कलर.
दिसली ना बेटा? दिसतंय ना?
आणि
पानी चेंज होता है, ऑक्सीजन के लिए भी लगता होगा. आणि बदलत राहतात ते.
झेब्रा थलापिया.
काय? बघ ना इथे, झेब्रा सारखं कलर आहे त्याला, व्हाईट आणि ब्लॅक, म्हणून त्याला झेब्रा तिलापिया म्हणतात. व्हाईट आणि ब्लॅक स्ट्राइप्स आहे. ही बघा, छान आहे ना?
हो ना.
छोटी छोटी राहिली आहे.
छोटे छोटे ते काय ते खाली बसतात.
हा.
मला खातात.
छोटे छोटे दाखवा ना ते ब्लू वाले.
अरे
कलरफुल आहे.
ए अरे बेटे थांब
हे झेब्रा आहे ना?
नाही बाळा, झेब्रा दुसरी आहे, ब्लॅक आणि व्हाईट मध्ये होती.
नाही, ते झेब्रा.
जा बघ.
बघ रे बेटे. हे मुशी.
अरे खाली बसली आहे. अरे त्यांना दोन दोन उष्ट्या बनाय ना.
मंद आहेत का हे?
हा
मंद आहेत हे?
अरे झोपलेच सगळे.
हा fish सगळ्या टँकर मध्ये, म्हणजे हा कुणाला मारत नाही, करत नाही.
हा चांगलं, हे साफसफाईचं काम करणार आहे. बीव्हीजी येतो, बीव्हीजी भारत विकास ग्रुपचा हा मासा आहे. हा सगळा ह्याच्यामध्ये असतो. टेन फॉईल घेतलं.
नाव
मम्मी.
त्या बघा मासा, माझा आवडता मासा आहे हा.
काय?
हे मासाचं पिल्लू आहे.
त्याला देतात ना जेवण, वरतून टाकतात. आपण कसं टाकायचं तसं टाक.
आपल्या टँक मध्ये पण घेऊ याला, सकर फिशला. ब्लॅक शार्क आहे
चल पुढं चल, बघ ना.
इथं बघ प्रज्ञा,
शार्क सोबत तो राहतो.
सगळ्यांमध्ये राहतो तो, कोणाला घाबरतच नाही तो. भारी आहे ना,
हा, मला ह्याचं जास्त आश्चर्य वाटतं या सगळ्यांपेक्षा.
सगळ्यांमध्ये राहतो, कोण त्याला काय नाही करू शकत. तो जरा डेंजर उलट शांत आहे, पण त्याला राग आला ना मग कोणाला सोडणार नाही.
हा का?
ब्लॅक पिराणा हे खतरनाक आहे.
ब्लॅक शार्क काय आहे?
अमृत काय यांचं काय माहिती. विंडोज नाही, विडोज आहे पोरे.
सगळे विंडोजच म्हण.
विडोज आहे, विडोज. तो म्हणले म्हणून तो जे बोला तेच म्हणणार तो म्हण.
काहीतरी याला वेगळंच नाव असतं, वाघासारखं आहे. वाघाचं चित्र आहे ना ह्याच्यावर.
चित्र नाही वेळ काय आता.
यांचं तोंड किती मोठं आहे ना. अरे बघा, मला वाटतंय ते
ते ॲलिगेटर टाईप आहेत ते.
अरे बाप्पा,
आणि पेट्टीने कसं करते.
त्याचे दिसले. हे बघा, एक दिसले दात. Thank you bro. अजून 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 बरोबर बघायचे दात. ही पण आपण बघितली होती.
हे रेड ऑस्कर माझे फेवरेट fish आहे. हे आम्ही टँकमध्ये ठेवणार आहे आमच्या घरातल्या. रेड ऑस्कर एवढे मोठे टँक करणार आहे.
असं त्याच्या तिच्या समोर असं करा, जर असं काट्याला असं मारलं तर ते खायचे.
बिट्टू इकडे बघ.
GPS signal lost.
चला ना.
चला चला, एक मिनिट, चल पुढं.
बिटाला घ्या उचलून, मी फोटो काढतो.
हा डायरेक्ट डोक्यावरतीच फिरतोय मासा.
प्रज्ञा पुढे पुढे चालली पळत, तर आपण जाऊया. वा, वा, हे कसला आहे?
बघितली का कसले मोठे होते ही वरती बघ. चला चला.
हा कसला आहे? वाव, कसला आहे तो मस्त. प्रज्ञा पुढं पुढं पळायला लागली, पळायला लागली. कसले मासे खाऊन टाकू वाटायला लागले मला तर. हे असं आता आम्ही बाहेर चाललोय. आमचा व्लॉग हा सुपरहिट होणार आहे. हे आता आम्ही चाललोय, ते गरम होतंय.